माता भगिनी आणि सुकन्यांच्या आरोग्याला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य असल्याचं पंतप्रधानांचं देशव्यापी निरोगी महिला सशक्त भारत अभियानाच्या उद्घाटन समारंभात प्रतिपादन. मंथन 2025 या राष्ट्रीय परिषदेचं आज संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते नवी दिल्लीत होणार उद्घाटन. संरक्षण जमीन व्यवस्थापनाबाबत होणार विचारमंथन. मतपत्रिका वाचन सोपं करण्याच्या आणि एकरूपता आणण्याच्या उद्देशानं निवडणूक आयोगाकडून EVM मतपत्रिकेच्या रचनेत सुधारणांसंदर्भात मार्गदर्शक तत्व जारी. अफगाणिस्तानमधल्या संयुक्त राष्ट्रांच्या शांतता आणि विकास मोहिमेत योगदान देण्यासाठी वचनबद्ध असल्याचा भारताचा पुनरुच्चार. भारत आणि युरोपीय महासंघातला प्रस्तावित मुक्त व्यापार करार येत्या वर्षअखेरीस पूर्ण करण्यास कटिबद्ध, महासंघाच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात फुलंब्री इथं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ. 1 कोटी लाडक्या बहिणींना लखपती दीदी करण्याचा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला निर्धार. बहुप्रतीक्षित बीड अहिल्यानगर रेल्वे मार्गाचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. गेल्या 10 वर्षात राज्यातल्या रेल्वे प्रकल्पांसाठी केंद्राकडून 21,000 कोटी रुपये मिळाल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. आणि चंदीगड इथं झालेल्या महिला क्रिकेट एकदिवसीय सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियाचा 102 धावांनी केला पराभव. स्मृती मंधाना ठरली सामनावीर. नमस्कार.